बुधवार 26 ऑक्टोबर 2011, दिवस चौथा. निसरापूर ते डेडियापाडा. नेहमीप्रमाणे पहाटे उठून तयार झालो. आज दिवाळीचा पहिला दिवस होता. आश्रमामध्ये दिव्याची सोय असल्यामुळे सामान आवरणे सोयीचे होते. पूजा व आरती झाल्यावर प्रकाश यांच्या सायकलीचे कॅरियर आधी दोरीने तात्पुरते बांधून घेतले. इकडे राठी काकांनी दोन्ही सॅक मधले सामान आवरावयाला काढले. आता उजेडात अनेक वस्तूंचा त्यांना त्यांचाच शोध लागत होता. शेवटी आवश्यक तेवढे सामान ठेवून <clears throat> बाकीचे आश्रमात देऊन त्यांचे ओझे कमी करणे आवश्यक होते. त्यामुळे त्यांना आवराआवरी ही सोपी झाली होती. अखेरीस आम्ही तिघांनी पुढे शहाद्याला जाऊन सायकल दुरुस्त करायची व त्यांनी मागून येऊन आम्हाला शहाद्यात गाठायचे असे ठरले. 2 किलोमीटरवर खेतिया व पुढे 18 किलोमीटरवर शहादा. सकाळी 8:30 वाजताच पोचल्याने अजून बाजारपेठ उघडत होती. सायकलचे बऱ्यापैकी मोठे दुकान शोधून काढले, पण कॅरियर काही मिळाले नाही. शेवटी आम्हीच नट आवळून घेतले व राठी काकांची वाट बघत स्टँड जवळच्या मिठाईवाल्याकडे नाश्ता केला. मिसळ, पोहे, कचोरी, कॉफी, दही मनसोक्त ताव मारला. वासंतीची सॅक उसवली होती, तीही चांबाराकडून शिवून घेतली. गाव मोठे असल्याने संत्री व सफरचंदे मिळाली, ती दुपारसाठी घेऊन ठेवली. गावाबाहेर पटेल टेंट म्हणजे गाड्यांचे वॉशिंग सेंटर होते. येथे सायकली प्रेशर खाली धुवून घेतल्या, तेलपाणी केली. दमलेल्या सायकली ताज्या तवाने झाल्या. हवा भरली, व्हॉल चेक केले. तास दीड तास गेला, पण सायकलींसाठी हे आवश्यक होते. अजूनही राठी काकांचा पत्ता नव्हता. शेवटी अगदी निघता निघता ते आले. त्यांचा नाश्ता व्हायचा असल्याने त्यांनी आम्हाला पुढे जायला सांगितले. 22 किलोमीटरवर प्रकाशा नावाचे गाव लागले. शहादा, प्रकाशा ही गावे महाराष्ट्रात आहेत. संपूर्ण परिक्रमेतील हा छोटाच पट्टा महाराष्ट्रातून जातो. प्रकाशा येथे दगडू महाराजांचा आश्रम आहे. हे स्थान दक्षिण काशी म्हणूनही ओळखले जाते. अजून बरेच अंतर जायचे असल्याने तेथे न घुटमळता पुढे निघालो. पुढे 8 किलोमीटरवर अमलना नावाचे गाव लागले. दुपारचे ऊन रणरणत होते. विश्रांतीसाठी रस्त्याच्या कडेला सावलीला थांबलो. मूळचे कोकणातील असलेले चव्हाण नावाचे गृहस्थ सरकारी नोकरीतील बदलीमुळे तिथे राहायला आले होते. दिवाळीमुळे कोकणातून बायको व मुले आली होती. आम्ही मराठी म्हटल्यावर घाईघाईने येऊन त्यांनी सावलीत खाट टाकून दिली. गरमागरम भाकरी, वांग्याची भाजी असा खास बेत केला. त्यांची जेवणे व्हायची होती. त्याआधी त्यांनी आमचीच ताटे वाढली. जेवणानंतर गोड सीताफळांचा फलारही झाला. हा कोकणी माणूस इकडे सीमा भागात रुळला नव्हता. बोलताना सतत कोकणातील गाणी, गोष्टी चालल्या होत्या. गावाच्या आठवणींनी त्यांचे डोळे डबडबत होते. गळा दाटून येत होता. त्यांची बदली लवकर हो एवढी इच्छा करणंच आमच्या हातात होतं. पण परिक्रमावासींनी केलेली इच्छा याला त्यांच्या दृष्टीने फार मोल होते. निरोप घेऊन पुढे निघालो. 12 किलोमीटर नंतर तळोदा लागले. त्या दिवशी नरक चतुर्दशी होती. तळोदा बाह्य मार्गाने अक्कलकुवा गावात आलो. चौकशी केल्यावर गावात अश्वत्थाम्याची जत्रा असल्याचे कळले. बाजारपेठेतील रस्ता जत्रेमुळे बंद असल्याने बाहेरच्या रस्त्याने निघालो. मिरवणुकीसाठी नटलेले गावकरी टेम्पोतून वाजत गाजत जत्रेसाठी निघाले होते. आम्हाला पुण्यातील गणपतीच्या मिरवणुकीची आठवण झाली. वाटेत भर उन्हात रस्त्याच्या कडेला दुधी भोपळ्याच्या आकाराच्या मोठ्या मावळी काकड्या दिसल्या. जवळच गोड पाण्याची विहीरही होती. भरपूर काकडी खाल्ली. अजूनही राठी काका आले नव्हते, पण आता अर्ध्या अर्ध्या तासाने त्यांचा फोन येत होता. त्यांनी प्रकाशात जाऊन आश्रमात दर्शन घेतले होते. परिक्रमेत गावामध्ये दिव्याची सोय नसायची, त्यामुळे मोबाईल चार्ज करणे अवघड जाई. गायत्री व प्रकाश दिवसभर मोबाईल बंद ठेवून मुक्कामाला पोचल्यावर घरी फोन करत. त्यामुळे वाटेत मागे पुढे झालो तर राठी काका व वासंती यांच्या मोबाईलवर संपर्क होईल. अक्कलकुवा नंतर महाराष्ट्राची हद्द संपवून आम्ही गुजरातमध्ये प्रवेश केला. सीमा हद्दीच्या ठिकाणी चौकी होती. आता गुळगुळीत मोठ्या रस्त्यांनी आमचे स्वागत केले. मुख्य रस्त्याला राजमार्ग व गावाकडे जाणाऱ्या रस्त्यांना किसान मार्ग अशा पाट्या होत्या. सायकलिंगला मजा येत होती. 30 किलोमीटरवर सामवाडा लागले. डाव्या हाताला धाबा होता. तहान खूप लागली होती. दोन दोन बाटल्या सॉफ्ट ड्रिंक घेतली. 6 वाजत आले होते. पुढे 33 किलोमीटरवर डेडियापाडा येथे असणाऱ्या आश्रमात जायचे होते. इतका सुंदर रस्ता असल्याने जरा अंधार झाला तरी पुढे जाऊ असे ठरले व आम्ही निघालो. रस्त्यावर सायकली घेतल्या. समोर आकाशात सूर्यास्तामुळे रंगाची उधळण झाली होती. तेवढ्यात राठी काकाही आले. ढाब्यानंतर उजवीकडे जाणारा रस्ता डेडियापाड्याला जाणार होता. ढाबेवाला पुढे जाऊ नका असे का म्हणाला हे थोड्याच वेळात लक्षात आले. थोड्याच अंतरावर घाट सुरू झाला. रस्ता चांगला डांबरी होता, पण दोन्ही बाजूने दाट जंगल होते. संपूर्ण घाटामध्ये वस्ती नव्हती. काळाकुट्ट अंधार पडायला लागला. सायकलींच्या दिव्यामुळे चाकाखालच्या रस्त्याचा अंदाज येत होता, पण उतार आला तर पुढची वळणे दिसत नव्हती. अतिशय सावधानतेने घाट उतरावा लागला. वासंती व राठी काकांना एन्ड्युरो 3चा साहसी रेसमधील रात्रीचे सायकल चालवण्यासारखे आठवत होते. ह्या रेसमध्ये भाग घेतल्याने त्यांनी पूर्वी डोंगर रांगातून रात्रीची सायकल चालवली होती. सकाळपासून सायकली चालवून खूप दमलोही होतो, पण आता डेडियापाडापर्यंत जाण्याशिवाय काही पर्याय नव्हता. रात्रीच्या काळोखात नंतर नंतर तर गाव किंवा आश्रम ओलांडून आपण पुढे तर आलो नाही ना, याचीही भीती वाटत होती. नशिबाने डेडियापाडातील जलाराम आश्रमातील महंतांचा मोबाईल नंबर प्रकाश यांच्याकडे होता. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. धडपडत रात्री 8 वाजता जलाराम आश्रमांच्या प्रवेशद्वाराशी आलो. रस्त्याच्या उजव्या हाताला टेकडीच्या उतारावर आश्रम होता. मोकळ्या मैदानात महंत व आश्रमाचे इतर स्वयंसेवक आमची वाटच बघत होते. प्रसिद्ध शूलपाणी जंगलाच्या आतील रस्ता टाळून आम्ही बाहेरच्या रस्त्याने आलो होतो. शूलपाणीच्या परिसरामुळे घाटात खूप झाडी होती हे आता कळले. सर्वांनी आम्ही सुखरूप आलो म्हणून आनंद व्यक्त केला. आश्रमात धुळे व नंदुरबार येथील 6-7 पायी चालणारे परिक्रमावासी होते. एवढी रात्र होऊनही आमच्यासाठी सगळेजण भोजनासाठी थांबले होते. आमच्या काळजीने तेही जेवले नव्हते. संकोचून आम्ही आंघोळी व आरती पटकन उरकली. खाली अंगणात आलो. जेवणासाठी सर्व परिक्रमावासियांसाठी मोठ्या अंगणात कडेने बैठक अंथरली होती. मधला चौकोन रिकामा होता. पुरी, रस्सा, भात व पापड असा छान बेत होता. भुका लागल्याने विना संकोच जेवायला सुरुवात केली. इथले महंत अतिशय प्रेमळ व विनोदी स्वभावाचे, अत्यंत उत्साही. एखादा विनोद केल्यावर हळूच टुणकण उडी मारत. जेवताना वातावरण अगदी खेळीमेळीचे होते. आमची दमणूक कुठल्या कुठे पळून गेली. आश्रमवासी आग्रहाने वाढत होते. कोणत्याही पदार्थाला पुढे राम लावण्याची प्रथा होती. उदाहरणार्थ भात राम, पुरी राम, भाजी राम असे विचारत होते. मिठाला रामरस म्हणत होते. मधल्या मोकळ्या मैदानात महाराज व सर्व व्यवस्थापक ओळीत उभे राहिले व त्यांनी दोन्ही हात वर केले, प्रार्थना म्हटली व पुढे झुकले. म्हणजे एक वाढण झाली, परत वाढण्यास सुरुवात झाली. असे तिसऱ्यांदा झाले म्हणजे आता वाढण संपले असा संकेत असल्याची त्यांनीच कल्पना दिली. शांतपणे जेवणे झाल्यावर कोपऱ्यातल्या नळावर आपापली ताटे धुण्याची सोय होती. नंतर आश्रमवासींचे भोजन झाले. पायी parikrama करणाऱ्यांची आम्ही चौकशी केली. आम्ही संध्याकाळी 6 ते 8 या वेळात ज्या घाट रस्त्याने आलो होतो त्याच रस्त्याने तेही आले होते. शूलपाणीच्या अनुभवामुळे बरेच पायी परिक्रमावासी जंगलाच्या बाहेरून जातात असे कळले.
आम्ही ओंकारेश्वरापासून चौथ्या दिवशी येथे पोचलो होतो. त्यासाठी त्यांना 20 दिवस लागले होते. नंतर आम्ही महाराजांशीही संवाद साधला. अरुणा दास यांनी त्यांची दीक्षा घेतली होती. त्या 9व्या इयत्तेत असताना त्यांना ब्रेन कॅन्सर झाला. अनेक उपाय झाले, पण तब्येतीत फरक पडत नव्हता. नंतर त्या आश्रमात आल्या व गेली 8 ते 10 वर्षे त्या औषध पाण्याशिवाय आश्रमात आहेत असे त्यांनी सांगितले. अर्थातच शेवटी अनेक गोष्टी तर्कापलीकडच्या असतात हेच खरे. त्यांनी आमचे खूप आपुलकीने आदरातिथ्य केले. रात्री झोपायला जाण्याआधी सुंठ घालून गरम दूध प्यायला दिले. महाराजांनी सुद्धा सायकलवरून केलेल्या परिक्रमेचे स्वागत केले. आतापर्यंत आश्रमाच्या व्यवस्थेमुळे त्यांचीच parikrama होऊ शकली नाही. तेव्हा हा सायकलचा पर्याय पूर्वी सुचला असता तर दिवस वाचले असते, असे बोलून आम्हाला धीरच दिला. गप्पा गोष्टी करून रात्री 11 वाजता झोपलो. भारत सेवा संघाचा हा जलाराम आश्रम व त्याचे महंत महामंडलेश्वर 1001 सुरेंद्रदासजी व शिष्या अरुणादास हे त्यांच्या आपलेपणामुळे कायमचे लक्षात राहतील. आज आम्ही 140 किलोमीटर सायकल चालवली. एकूण 398 किलोमीटर अंतर पूर्ण झाले होते. गुरुवार 27 ऑक्टोबर 2011, दिवस पाचवा. डेडियापाडा ते कटपूर सायकलने व कटपूर ते मिठी तलाई होडीतून प्रवास. सकाळी लवकर आवरून तयार झालो, पण महाराजांनी नाश्ता करूनच निघण्याचा आग्रह केला. त्यांचे मन मोडवेना. सकाळी 7:30 वाजता पोहे खाऊन निघालो. स्वतः महाराज व शिष्य अरुणादास दारापर्यंत पोचवायला आले. 26 किलोमीटरवर नेत्रंग इथे 9 वाजता पोचलो. पुढे 23 किलोमीटर नंतर वालिया नावाचे गाव होते. दुपारी 12:30ला अंकलेश्वरला पोचलो. कडाक्याचे ऊन होते. गाव मोठे होते. कुठे उडप्याचे हॉटेल दिसते का बघत होतो. शेवटी रस्त्याच्या कडेला एक फळवाला होता. कलिंगड, टरबूज ही फळे तेथेच चिरून व भरपूर खाल्ली. रात्री झोपताना फारच गार लागायचे, म्हणून वासंती व प्रकाश यांनी झोपण्यासाठी गालीचा घेतला. सायकलवरच्या सामानात त्याचीही भर पडली, पण झोपेसाठी त्याची गरज होतीच. अर्ध्या तासात गावातल्या राम मंदिरात पोहोचलो. मंदिराच्या समोरच रामकुंड होते. त्यात बदकं पोहत होती. मोठा परिसर होता. तिखट गोड अशा 56 पदार्थांचा भोग म्हणजे प्रसाद चढविला होता. त्यांची गोशाळाही होती. 8 दिवसांचे एक छोटे वासरू मंदिरात बागडत होते. नावही सुंदर होते, सरस्वती. दुपारी 3 पर्यंत मंदिरात आराम केला व पुढे निघालो. डेडियापाडापासून अंकलेश्वरला आम्ही नेत्रंग मार्गे आलो. हे अंतर 70 किलोमीटर होते व रस्ताही उत्तम होता. दुसरा मार्ग राजपिपला ते भालोद मार्गे अंकलेश्वर येतो. हे अंतर 25 किलोमीटरनी जास्त होते. त्यातून त्यावेळी रस्त्यातील खिंडीचे काम चालू होते, त्यामुळे वाट बंद होती. पुढच्याच वर्षी मात्र आम्ही राजपिपला येथील हरसिद्धी माता मंदिर, भालोद येथील प्रतापे महाराजांचा एकमुखी दत्ताश्रम यांना भेट दिली. त्याचप्रमाणे झगडिया येथील जगदीश मढी येथेही दर्शनास जाऊन आलो. या ठिकाणी गेली अनेक वर्षे 24 तास तुलसी रामायणाचे अखंड पारायण चालू आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सरळ अंकलेश्वरला जाण्याऐवजी वाट वाकडी करून भालोद मार्गे जावे. त्यामुळे पुढील 2 मंदिरे किंवा आश्रम बघता येतील. श्री हरिसिद्धी माता मंदिर. वाहन परिक्रमेने जाताना राजपिपला व कालाघोडा नंतर रस्त्याच्या डावीकडे असणाऱ्या श्री हरिसिद्धी माता मंदिराने आमचे लक्ष वेधून घेतले. श्रीकृष्ण भगवान यांची ही कुलदेवता. राजा वैरीशाल महाराज यांनी 412 वर्षांपूर्वी येथे तिची स्थापना केली. मधोमध तांदळाच्या रूपातील स्वयंभू मूर्ती आणि बाजूला विष्णू यंत्र व श्रीयंत्र आहे. आवारात कारेश्वर महादेव मंदिरही आहे. खूप जुन्या कडुनिंबाच्या वृक्षाला पार बांधला होता. 22 खोल्या उपलब्ध असणारी माफक दरातील मोठी धर्मशाळाही होती. नवस फेडण्यासाठी म्हणून येथे कोंबडे सोडण्याची प्रथा असल्यामुळे आवारात बरेच कोंबडे होते. भालोद श्री प्रतापे महाराजांचा आश्रम. राजपिपला ते अंकलेश्वर हे 62 किलोमीटरचे अंतर हमरस्ता क्रमांक 64 मार्गे आहे. उमल्ला 12 किलोमीटर व नंतर राजपारडी 20 किलोमीटरवर लागते. तेथून उजवीकडे आत 7 किलोमीटर भालोद हे गाव आहे. मैयाच्या काठावरचा हा मूळ महाराष्ट्रातील श्री शरश्चंद्र प्रतापे महाराजांचा आश्रम परिक्रमावासियांना प्रेमाने कुशीत घेत असतो. प्रतापे महाराज हे मूळ अमरावतीचे, उच्च शिक्षित, MA LLB आणि पत्रकारिता या पदव्या असणारे. 1983 मध्ये वासुदेवानंद सरस्वतींनी त्यांना स्वप्नात दीक्षा दिली आणि बोट धरून नर्मदा किनारी आणून सोडले. गंडकी नदीतील काळ्या शार शाळीग्रामामध्ये ही दत्तमूर्ती कोरली आहे. शाळीग्राम हा फक्त गंडकी नदीतच मिळतो. वैशिष्ट्य म्हणजे मूर्तीमध्ये गायीचा चेहरा व्यवस्थित दिसतो. येथील दत्त मंदिरात एकमुखी षटहस्त काळ्या पाषाणातील अप्रतिम दत्तमूर्ती आहे.
बडोद्यातील निरखे कुटुंबातील 3 पिढ्यांपासून चालत आलेली 12 शतकातील चौलकालीन घोटीव दत्तमूर्ती होती. या दत्तमूर्तीची स्थापना 1995 मध्ये भालोदला केली गेली. मंदिराच्या परिसरात परिक्रमावासियांची राहण्याची, जेवणाची सोय केली जाते. येथील शांत वातावरणात मोरांचीही ये जा असते. पायऱ्या चढून संथ गतीने अतिशय विश्वासाने मोर आत येतात व महाराजांच्या हातून दाणे खाऊन जातात. पावसाळ्यात तर मंदिराच्या सभामंडपात ते नाचही करतात. अंकलेश्वर नंतर हंसोत हे गाव 20 किलोमीटरवर होते. मात्र किनारा जवळ आला होता. डाव्या हाताला कटपूरकडे जाणारा रस्ता होता. तेथून बोटीने आम्हाला पलीकडच्या उत्तर तटावर जायचं होतं. चौकात उजवीकडे गेल्यास पुलावरून पलीकडे जाणारा रस्ता होता. आता फलाहार पचला होता. डाव्या हाताला एका हलवायाकडे थांबलो. इथे दूध दुभते भरपूर असल्याने दुधाचे पदार्थ तसेच श्रीखंडाचे 5-6 प्रकार होते. थोडे थोडे सगळ्या प्रकारचे श्रीखंड, लस्सी व रसमलाई खाल्ली. राठी काकांना कोणताही पदार्थ खाणार का विचारलं की त्यांचं उत्तर ठरलेलं, प्रकाश घेणार तरच. आम्ही दोघी या आग्रहातून सुटत असू. प्रकाश बऱ्याच वेळा या प्रेमाच्या आग्रहाला बळी पडत होते. आता 15 किलोमीटरवर कठपूर होते. एका महत्वाच्या टप्प्याला आम्ही पोहोचणार होतो. पण कटपूर येथे राहण्याची नीट व्यवस्था नसते, तसेच तेथे पिण्याचे पाणी खारट असते असं समजलं. म्हणून त्याच्या अलीकडे 6 किलोमीटरवर एका मंदिरात थांबायचे ठरवलं. बोटीच्या वेळी हे 6 किलोमीटर पटकन जाऊ असे वाटत होते. मंदिराच्या आवारात सामान काढून आवराआवरीला सुरुवात केली. तळ्याजवळील मोठ्या वृक्षाखाली छान झोपाळ्यावर बसून घरी फोन केले. तेवढ्यात दुसऱ्या दिवशी भाऊबीज असल्याने नावा सोडतील का नाही अशी शंका पुजाऱ्याने व्यक्त केली. गावातला एक मुलगा मोटरसायकलवर होता. त्याच्याबरोबर प्रकाश कटपूरला चौकशीसाठी गेले. तेथे आश्रमातील महाराजांना भेटून नावाड्याचे ठरवणे व आमची नावे नोंदवणे आवश्यक होते. संध्याकाळी 7:30 वाजता प्रकाश परत आले. आता अनिश्चिततेवर हिंदकाळे घेत मंदिरात थांबण्यात अर्थ नव्हता. परत सायकलिंगचे कपडे करून आम्ही न जेवताच रात्री 8 वाजता सायकली बाहेर काढल्या. परिक्रमावासींनी मैयाचे पवित्र जल ओलांडायचे नसते, त्यामुळे कटपूर येथे रेवासागर संगम होतो तेव्हा निसर्ग नियमानुसार मैयाचे पवित्र जल समुद्रात खोलवर गेलेले असते. न ओलांडता दक्षिण तटावरून उत्तर तटावर जाण्यासाठी मोठ्या होडीने सागरात खोलवर नेले जाते. त्यासाठी एक मुस्लिम घराण्यावर ही जबाबदारी सोपवली आहे.
त्यामुळे भरूच येथे नर्मदा अरबी समुद्राला मिळते तेव्हा दक्षिण तटावरून उत्तर तटावर जाण्यासाठी खोल समुद्रात जाऊन मग वळावे लागते. यासाठी कठपूर येथून होड्या सुटतात. पूर्वी हाताने वलवायच्या होड्यामुळे हा प्रवास धोक्याचा असे. आमच्या वेळी ह्या होड्यांना इंजिन बसवले होते. अशा या होड्याची चौकशी करायला प्रकाश गेले होते. तिथे त्यांचे महंत गोपालदासजींशी बोलणे झाले, पण होडीवाल्याचा मोबाईल लागत नव्हता. कटपूर येथे जळगावचे केवळ 8 परिक्रमावासी होते. ह्या लोकांमध्ये एक आजोबा व लंगडत चालणाऱ्या आजीचे जोडपे होते. ह्या परिक्रमावासींची जिद्द पाहून आश्चर्य वाटले. बोटीची क्षमता अंदाजे 40 मूर्ती नेण्याची असते. येथे माणसांना मूर्ती असा सुंदर शब्द वापरतात. त्यामुळे व दुसऱ्या दिवशीच्या भाऊबीजेमुळे बोट सुटण्याची खात्री नव्हती. मनातल्या मनात प्रार्थना करतच कठपूरकडे वाटचाल चालू केली. अंधारात भयंकर खडबडीत रस्त्यावरून सायकली चालवणे अशक्य होते. क्वचितच एखादी गाडी आली तर तिच्या उजेडात रस्ता बघून घेत होतो. मुख्य रस्ता सोडून आतील रस्त्यावर आलो. तेथे काटेरी झुडपं व दगडांचे राज्य होते. काही अंतर सायकल चालवली, पण बरेचसे अंतर हातात सायकली घेऊन जावे लागले. 1.5 तासांनी 6 किलोमीटर अंतर पार करून कठपोर किनाऱ्याच्या आश्रमात आलो. समुद्र किनाऱ्याजवळ एका टेकडीवर हा आश्रम होता. तेथे ओसरीबाहेर झाडाखाली गोपालदासजी महाराज होते. जटा वाढलेल्या किरकोळ शरीरयष्टीचे महाराज खुरमांडी घालून बसले होते. उशीर झाल्यामुळे सर्वांची जेवणे झाली होती. तरी पण त्यांनी आम्हाला भात, टिक्कड व तिखटाची फोडणी घातलेली पातळ डाळ असे जेवण वाढले. भाकरीसारखी भाजलेली जाड रोटी म्हणजे टिक्कड. डाळ फारच तिखट असल्याने आम्ही ताटं वाकडी करून नुसता भात खाल्ला व टिक्कड पाण्याबरोबर खाल्ले. आमच्याकडचे पाणी संपले होते व रंगीत पत्र्याच्या ड्रममध्ये भरलेले खारे पाणीच पिण्यासाठी होते. त्यातले थोडे पाणी भरून घेतले. जेवणे झाल्यावर आम्ही संन्याशामार्फत नावाड्याशी संपर्क साधला. आम्ही 4 धरून फक्त 12 मूर्ती असल्याने नावाड्याला होडी काढणे परवडणारे नव्हते. आम्ही संपूर्ण नावेचे रुपये 2500 देण्यास तयार असल्याचे सांगितले. शेवटी भरतीप्रमाणे रात्री 2 नंतर नाव किनाऱ्याला आणण्याचे त्याने कबूल केले. महंतांनी एका वहीत आमची नावे, पत्ता लिहून घेतला, पैसेही घेतले. आश्रमातल्या एका व्यक्तीची सोबत घेऊन रात्री 11 वाजता परत आमची वरात निघाली. बराच वेळ वाळूतून सायकली ढकलत समुद्र किनाऱ्यावर आलो.
बोटीचा पत्ता नव्हता. थकल्याने तिथेच वाळूत अंग टाकले. थंड हवेत चांदण्याने भरलेले आकाश निहाळीत कधी डोळा लागला कळलेही नाही. पहाटे 1:30 वाजता लांबून आवाज आला, नर्मदे हर. नावाडाने पुकारा दिला. धडपडत उठून सायकली काढल्या. भरतीमुळे पाणी वाढले होते. वाळूतून चिखलातून सायकली व सामान नेणे फारच अवघड होते. काही परिक्रमावासी मदतीला आले. त्यातला एक जण म्हणाला, दीदी आप चलो हम देखते हैं. त्यांनी पटापट सायकली उचलल्या व बोटीत ठेवल्या. चिखलातून गुडघाभर पाण्यातून सावरत बोटीपाशी आलो. दोरीची शिडी लटकत होती. सगळे चढल्यावर नाव निघाली. आमच्यानंतर 2 वर्षांनी पुण्यातील 5 जण सायकलीवर परिक्रमेस गेले. त्यावेळी समुद्रात होडीपर्यंत जाण्यासाठी कटपूरला भराव तयार झाल्याचे त्यांनी सांगितले. आता या धक्क्याला बोटी लागते. पहाटेचे 3:30 वाजले होते. सुरुवातीला वलवत बोट खोल पाण्यात आणली गेली. मग नावाड्याने इंजिन चालू केले. चांदण्याच्या प्रकाशात आमचे भिरभिरते डोळे आजूबाजूची परिस्थिती जाणून घेत होते. गुडघ्यावर येणाऱ्या पाण्यातून रेतीतून सायकली व आम्ही सगळेजण होडीत चढलो होतो. त्यामुळे होडीत सगळे पाणी झाले होते. आम्ही सोडून ते 8 परिक्रमावासी होते ते खाली ओल्यातच बसले होते. त्यातील काही पुरुष होडीच्या पुढच्या भागात होते. आम्ही चौघांनी अंदाज घेतला व 2 फळकुट्यांवर बस्तान ठोकले. डुगडुगत्या होडीत एकमेकांना आधार देत सावरून घेत होतो. खाली आडव्या टाकलेल्या सायकलींचा आत्ता विचार करण्यात अर्थच नव्हता. समुद्रावरच्या थंडगार वाऱ्याने अंग शहारत होते. टिपूर चांदणे आणि साथीला समुद्राची गाज. हळूहळू मन सैलावले. डोळ्याला डोळा न लावता तोल सांभाळत गप्पा गोष्टी चालू झाल्या. सायकली बोटीत चढवल्या गेल्यामुळे मनावरचा ताण हलका झाला. पहाटे 6 वाजता फटफटायला सुरुवात झाली. बोट खोल समुद्रात होती. लांब समुद्रातील तेलाच्या खाणींचे दिवे दिसू लागले होते. होडीवाल्याने आवाज दिला, नर्मदे हर, पूजा आरती करलो. आता बोट वळवायची वेळ झाली होती. म्हणजेच मैयाचे जल संपून आता फक्त अरबी समुद्राचे पाणी होते. येथे मैयाची आरती करण्याची प्रथा आहे. सगळ्या परिक्रमावासियांची पूजेची गडबड चालू झाली. त्यासाठी पूजेचे सामानही होते. प्रश्न होता उदबत्ती लावण्याचा. वाऱ्यामुळे काड्यापेट्यांची ज्योत विझत होती. मघाचाच धष्टपुष्ट परिक्रमावासी बोटीत पुढच्या भागात होता. त्याने पांघरलेल्या कांबळ्याच्या आडोशाने उदबत्ती पेटवून दिली. आरती करून कुपीतील निम्मे पवित्र नर्मदा जल समुद्रात अर्पण केले व कुपी परत भरून घेतली. रात्रीपासून असणाऱ्या सोबत्यांचे चेहरे आता फटफटायला लागल्यावर दिसू लागले. मदत करणारा दणकट परिक्रमावासी लगाम सिनेमातल्या भुवर सारखा दिसत होता. पूर्वेला सूर्याचा लाल बुंद गोळा वर येत होता.
आजची पहाट विशेष होती. रात्रभर न झोपता बोटीतल्या फळकुटावर आम्ही चौघे बसून होतो. डोळ्याला डोळाही लावला नव्हता. उत्सुकतेने नजर भिरभिरत होती. समुद्रावरचे थंडगार वारे, टिपूर चांदणी, साथीला बोटीवर आळपटणाऱ्या लाटांचा आवाज, पहाटेची आरती, वर आलेला सूर्याचा लालबुंद गोळा, सारेच कसे स्वप्नवत होते. सकाळी 7:15 किनारा दिसू लागला. चिखलामुळे बोट पुढे जाऊ शकत नव्हती. परत सायकली उतरवण्यासाठी परिक्रमावासींनी मदत केली. समुद्राच्या पाण्यात सायकली उतरवल्या गेल्या. आता पाण्यातून दगडधोंड्यातून किनारा गाठायचा होता. पायाखालची रेती सरकत होती. राठी काकांनी सायकल उचलून डोक्यावर उंच धरली. या प्रयत्नात ते दगडावर पाय घसरून पडले. जोरात आपटले, पण डोके बचावले. कसेबसे पाण्याबाहेर किनाऱ्याला लागलो. किनाऱ्यावरून रस्त्याला लागेपर्यंत फार काट्याकुट्यांचा रस्ता होता. वासंतीची व राठी काकांची सायकल पंक्चर झाली होती. प्रकाशच्या आणि गायत्रीच्या पायातही काटे घुसले होते. धडपडत मिठी तलाई येथे आलो. तेथे गोल मोठ्या विहिरीभोवती पाण्याची सोय होती. हातपाय सायकली धुवून घेतल्या. एक छोटा मुलगा किटलीतून गरम चहा घेऊन आला होता. दमलेल्या परिक्रमावासींसाठी हा छान विसावा होता. आज पहाटे सुरू झालेला दिवस संपला तो दुसऱ्या दिवशी सकाळी. रात्रभर होडीतून प्रवास चालूच होता. एका मिनिटाचीही विश्रांती झाली नव्हती. झोप तर दूरच, पण उत्साहात मिठी तलाईला पोचलो होतो. आज 104 किलोमीटर सायकलिंग झाले होते व नंतर बोटीतून उत्तर तटाला येण्यासाठी 35 किलोमीटर अंतर पार केले होते. एकूण सायकलचे 502 किलोमीटर अंतर पूर्ण झाले. मुख्य म्हणजे दक्षिण तटावरून आता आम्ही उत्तर तटावर आलो होतो.